हॅलो स्वामी, शर्मिष्ठा बोलतीये. कायम ना आत्तापर्यंत असंच झालेलं आहे की जेव्हा जेव्हा मी तुमच्याकडे आले ना तेव्हा तेव्हा मी फक्त मागितलं आणि इतकं न बोलता न मागता तुम्ही सगळं मला दिलंय, त्यासाठी कधी thank you म्हटलंच नाही. तर अक्कलकोटला बसलेले असता तुम्ही आणि सतत माझ्याबरोबर सुद्धा असता. जेव्हा जेव्हा मला टेन्शन येतं तेव्हा तेव्हा ना गाडीवर किंवा टेम्पोच्या मागे नेहमी ना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे <laughs> असं वाटतं. गाडीत जेव्हा बसलेली असते ना तेव्हासुद्धा ना मला सतत असं वाटत असतं की माझ्या शेजारच्या सीटवर तुम्ही आहात. I don't know की हे काय आहे. तुम्हाला तर हे पण माहिती आहे की सगळे ना खूप जण तुम्हाला घाबरतात. म्हणजे नवस बोलला तर तो फेडला नाही तर काय होईल, किंवा आपण एखादी गोष्ट कमिट केली आणि ती जर केली नाही पूर्ण तर तुम्ही रागवाल का, चिडाल का. तर मला कायम असं वाटत आलं की कधीच नाही चिडला तो तुम्ही माझ्यावर, कधी कधी नाही. मी इतकं कोसलंय तुम्हाला, इतकं कोसलंय, इतकं वाईट साईड बोलले मी तुम्हाला, पण कधी कधी म्हणून रागवला नाहीत, कधी म्हणून माझ्याकडे पाठ फिरवली नाहीत. Thank you Swami, thank you for everything. तुमचं एक वाक्य आहे की स्वतःच्या इच्छेपेक्षा ना स्वामी इच्छेत जगा, आणि ती स्वामी इच्छेत मी आज जगतीये. आणि त्यामुळेच का होईना पण मला जेव्हा जेव्हा असं वाटलं होतं की आता काही घडणार नाही आपल्या आयुष्यामध्ये, सगळं संपलं सगळं संपलं, तेव्हा ना तेव्हा तुम्ही होतात तिथे उभे आणि तुम्ही मला ही सद्बुद्धी दिलीत की आयुष्यात दुसरा चान्स घ्यायला हवा. हा, आणि तेजसच्या रूपाने माझ्या आयुष्यात एक खूप छान पार्टनर पाठवलात. आणि कशासाठी तुम्हाला thank you म्हणू की मला इतके इतके छान आई वडील दिलेत, मला या जगात जन्म घेण्याची संधी दिली. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एक माणूस म्हणून ज्या काही उपभोगायच्या आहेत त्या मला उपभोगण्यासाठी तुम्ही चान्स दिलात. आणि मी कायम म्हणत आले, मी नाही घाबरत तुम्हाला, <laughs> मी फक्त एकदाच घाबरते जेव्हा जेव्हा मी तुमची शपथ घेते ना तेव्हा. <laughs> कारण मला एकदा लहानपणी फार दट्ट्या बसलाय आणि हे तुम्हाला माहिती आहे. मी एकदा खोटी शपथ घेतली होती तुमची आणि नंतर मग मी धावता धावता पडले होते आणि माझा इतका गुडघा फुटला होता. तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय केलेलं आहे आपण, काय चूक केली. <laughs> तर माझ्या लक्षात आलेलं की नाही नाही यार, आपण स्वामींची शपथ खोटी घेतली आणि आपण खोटं बोललो. तर तेव्हापासून आत्तापर्यंत मी कधीही तुमची खोटी शपथ घेतलेली नाही आणि कधी घेऊही शकत नाही. आपलं इथपर्यंत कॉन्व्हर्सेशन सतत होत असतात, पण कायम आजपर्यंत मागत आले आणि खूप भरभरून तुम्ही दिलेत मला.
मला तुमची साथ ही कायम माझ्याबरोबर पाहिजे, मी मरेपर्यंत आणि मी मेल्यानंतर सुद्धा. कारण ना मला तुमच्याकडे यायचं आहे, त्यावेळेला सुद्धा मी तितकीच आनंदी असणार आहे, कारण माझी डायरेक्ट भेट होणार आहे तुमच्याशी. आत्ता तरी मी खूप तुम्हाला इमॅजिन करते, मी तुम्ही कसे आहात, हे एक अनेक रूपं आहेत तुमची, मी त्या रूपातून तुम्हाला बघते. पण स्वामी खरं सांगते खरं सांगते मला भेटायची खूप इच्छा आहे तुम्हाला. त्यामुळे मी तेव्हाही माझ्या शेवटच्या क्षणी तेवढीच आनंदी असणार आहे किंवा जास्त आनंदी असणार आहे आत्ता जेवढी आहे ना त्यापेक्षा, तेव्हापेक्षा. <laughs> त्यामुळे एवढंच मी म्हणेन तुम्हाला की माझ्याबरोबर राहा. आणि माझ्यापेक्षा सुद्धा अनेक असे लोक आहेत की ज्यांना तुमची खूप गरज आहे, तर त्यांच्याबरोबर राहा. मला माहिती आहे की तुम्ही मला सोडून कुठे जाणार नाही आणि मी तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही, पण खूप लोकांना गरज आहे, माझ्या आजूबाजूच्याच बऱ्याच लोकांना गरज आहे. आणि सगळ्यात गो जास्त गरज तर प्राणीमात्रांना आहे. ते जग तुम्ही निर्माण केलं आहे, तर त्यामुळे त्यांनाही तुमची तेवढीच गरज आहे. तिथे लक्ष असू द्यात आणि ह्या सगळ्या धकाधकीमध्ये स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण तुमचंही वय झालंय हो आता. उद्या मागे पुढे माझ्या माझी मुलं आली, माझी भाचे आले तर आम्ही तुमच्या फोटोकडे बघून सांगतो हे स्वामी आजो आहेत. <laughs> त्यामुळे तुमचे स्वतःची पण काळजी घ्या आणि आमची काळजी घ्यायला तर तुम्ही आहातच. त्यामुळे स्वामी जे जे दिलत ना त्यासाठी खूप खूप thank you. ज्या ज्या परीक्षा घेतल्यात त्यासाठी खूप खूप thank you. पुन्हा कॉन्फिडन्स आला, पुन्हा जगण्याची उमेद निर्माण झाली, पुन्हा आशा आली, त्यामुळे त्यासाठी खूप खूप thank you. धन्यवाद.
वा.